लोकसभेची निवडणूक आपल्या विभागात सात मेला होणार आहे. आपला उमेदवार भाजपचा घोषित व्हायचा आहे. मी यापूर्वी म्हणालो आहे की हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षालाच मिळाला पाहिजे आणि या मतदारसंघातून निवडून जाण्याची क्षमता भारतीय जनता पक्षाची आहे आणि त्या दृष्टीने आपला उमेदवार भाजपा निवडून यावा म्हणून आम्ही तालुक्या तालुक्याच्या बैठका सुरू केल्या आहेत. अगदी सावंतवाडीपासून ते सिंधुदुर्ग, रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यामध्ये या बैठका सभा होत आहेत. आज मला आनंद वाटतो, समाधान आहे की रत्नागिरीची भरगच्च सभा पाहिल्यानंतर मला खरोखरच आनंद वाटला. आणि मी आत्ताच नुकताच म्हणालो की या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचा निवडून उमेदवार या येणार, याला कारण तुम्ही सर्वजण कारणीभूत आहात, तुमच्यामुळे निवडून येणार आहे. मी आमच्या सर्व सहकाऱ्यांची भाषणं मी ऐकली. आत्मविश्वास आहे त्यांचा, आत्मविश्वास. आणि मग आत्मविश्वास असल्यानंतर विजय नक्कीच मिळणार. देशात आपली सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान मा माननीय नरेंद्र मोदी यांचे दहावं वर्ष आहे पंतप्रधान म्हणून, आणि गेल्या दहा वर्षात त्यांनी जे काम केलं आहे ते काम पाहता जगात एक कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून त्यांचं कौतुक अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी केलं, इटलीच्या केलं, अनेक देशाच्या ज्या ज्या देशात जातील तिथले अध्यक्ष त्यांचं कौतुक करतात. त्यांनी ज्या प्रकारे भारताला जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये स्थान मिळवून दिलं, दोन हजार चौदा साली ते सत्तेवर आले, त्या जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत अकरा नंबरवर होता, अकरा नंबर. आणि आज भारत नऊ वर्ष झाल्यानंतर भारत आज पाचव्या क्रमांकावर आहे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये. ही सोपी गोष्ट नाही. पण मोदी साहेब पाचव्या क्रमांकावर भारताला आणलं म्हणून थांबले नाही, ते पुढे जाऊन असं म्हणाले की आने वाले दो हजार तीस साल में भारत तिसरे क्रमांक पे होगा, तिसरे.
म्हणजे अमेरिका, चायना आणि भारत जगाच्या अर्थव्यवस्था. बांधवांनो विचार करा, अर्थव्यवस्थेचा आतापर्यंत राहुल गांधींना विचारा कधी आले तर भारत महासत्ता बनेल, आत्मनिर्भर बनेल, विकसित देश बनेल म्हणून कधी काँग्रेसने सांगितलं होतं का? पण मोदी साहेब सांगतात दोन हजार दोन हजार तीस साली भारत आमचा विकसित देश बनेल आणि दोन हजार सत्तेचाळीस साली भारत एक महासत्ता विकसित देश म्हणून जगाच्या पाठीवर झालेला असेल. हे कोणाचं कर्तृत्व? भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याचं. माझ्याकडे काँग्रेसचं जाहीरनामा आहे हो, मुद्दाम घेऊन आलो. हे बघ जाहीरनामा, आम्ही हे करू ते करू, एक लाख रुपये प्रत्येक कुटुंबाच्या नावावर बँकेत जमा करू. अरे मग एवढ्या वर्ष सत्तर सत्ता होती, पासष्ट वर्ष सहासष्ट वर्ष देशात दहा हजार का नाही जमा केले, पन्नास हजार का जमा केले नाही? आणि आता म्हणतात आमची सत्ता आली एक लाख जमा करू, हे फुकट देऊ ते फुकट देऊ. पण भट भटकतो देशात आणि वाटेल ते बोलतो आणि वाटेल ते तोंड घालतो. मी यूट्यूबवर पाहिले किती खासदार आहेत त्याचे, काँग्रेसचे पन्नास. विरोधी पक्ष नेता तरी आहे का त्यांचा? गटनेता आहे, विरोधी पक्ष नेता नाही. लोकसभेत पाचशे त्रेचाळीस पैकी विरोधी पक्ष नेता व्हायला चोपन्न लागतात, फिफ्टी फोर नाहीये. तो माणूस आमची सत्ता आली तर दोन वर्षानंतर किंवा आता सत्ता आली तर आम्ही एक लाख रुपये देऊ, आम्ही अमुक करू तमुक करू. हा पंचेचाळीस पानाचा हा जाहीरनामा थापा मारताय. आज मोदींसमोर कोण टिकत नाही, आमच्या अमित शहा समोर कोण टिकत नाही. म्हणे हे हुकुमशाही आहे. कशाचा आधार आहे? मी राज्यसभेत बसतो, मंत्री असल्यामुळे पुढे बसतो, मग मागे काँग्रेसचे खासदार बसतात. एक खासदारावर आत्ताच महिन्यापूर्वी रेड झाली ईडीची. किती पैसे मिळाले हो? या संपूर्ण रत्नागिरीतल्या लोकांचे जरी घरातले आणि बँकेतले पैसे एकत्र केले ना तरी तेवढे निघणार नाहीत. साडेतीनशे कोटी बेकायदेशीर घरात पैसे मिळाले. सरकारने मशीन आणल्या मोजायला, दोन्ही मशीन पैसे मोजता मोजता बंद झाले.
सांगा मला, तोंड आहे या राहुल गांधींना, काँग्रेसच्या पुढाऱ्यांना? नाही. आणि त्यांच्याबरोबर कोण? शिवसेना. दहा वर्ष दहा वर्ष खासदार आहे संजय राऊत. काय स्तुती करतो, काय केलं सांगा मला. आज रत्नागिरी तालुक्यात शहरात आहे मी. किती कारखाने आणलेस बाबा, किती मुलांना मुलींना नोकऱ्या दिल्यास, उद्योगधंद्यामध्ये काय प्रगती केली, इथल्या लोकांचं पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न वाढलं, सांग ना मला. शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य, औद्योगिक, ॲग्रिकल्चर, ॲग्रिकल्चर बाय प्रोडक्ट, कुठले कुठे काय काम केलं? एक तरी खासदार म्हणायला कोण ओळखतं काय हो? दिवसा तर ओळखणार नाहीच आणि रात्री आला तर नाहीच नाही. आज कुठल्या तोंडाने लोकांसमोर जात आहेत? उद्धव ठाकरे रामलीला मैदानावर गेले, सर्व पक्षांची सभा, सर्व पक्षांची, आणि यांना बोलवलं. यांना वाटलं वा, आपण आता दिल्लीला रामलीला मैदानावर भाषण करणार. आणि काय भाषण? म्हणे मोदी अब की बार तडीपार. काय केलं मोदीने? रामलीला मंदिर बांधलं म्हणून तडीपार. गोर गरिबांना या देशातील कोरोना काळात अन्न मिळत नव्हतं, त्या ऐंशी कोटी लोकांना दोन टायमाचं अन्न दिलं म्हणून तडीपार. घरात आजारी कोण पडला तर गरिबाच्या घरी पैसा नसतो उपचाराला, म्हणून त्या कुटुंबाला पाच लाखापर्यंत आयुष्यमान योजनेअंतर्गत मदत म्हणून तडीपार. चोपन्न योजना, चोपन्न याची पण यादी आहे. पत्रकारांना विचारला सांगावं किती योजना, चोपन्न. आत्तापर्यंतच्या कुठल्या पंतप्रधान एवढ्या योजना दिल्या गोरगरिबांसाठी, एस सी एस टीच्या लोकांसाठी. आम्ही जाती धर्माचं राजकारण करत नाही. योजना सर्वांना आहे, सर्वांसाठी आहे, सर्वांसाठी. ऐंशी कोटी लोकांना धान्य देताना आम्ही ह्याला दिलं त्याला नाही दिलं असं नाही केलं. मग उद्धव ठाकरे काय म्हणतात तडीपार करणार म्हणजे हुकुमशाही आहे. का तिला ईडीची चौकशी भ्रष्टाचार लोकांची झाली, केजरीवालने भ्रष्टाचार केला आणि म्हणून आतमध्ये आहे आणि म्हणून हुकुमशाह झाले. हा माणूस तडीपारची भाषा. खरं म्हणजे कोरोनाच्या काळात मोदीने लोकांना अन्न धान्य दिलं, ऐंशी कोटी लोकांना, आणि हे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे.
अडीच वर्षात दोन दिवस मंत्रालयात फक्त, बाकी मातोश्रीतच. दोन दिवस दोन वर्षात काही केलं नाही, काही जमत नाही. आणि म्हणतात मोदींवर टीका करायचं धाडस. या दोन वर्षात कोरोना काळात या महाराष्ट्रात ना देशात लोक कोरोनामुळे मृत्युमुखी पावत होती. तेव्हा औषधं खरेदी झाली, इंजेक्शन खरेदी झाली, त्याच्यात भ्रष्टाचार या मुख्यमंत्र्यांनी आणि याच्या मुलांनी भ्रष्टाचार पंधरा टक्के त्यांनी घेतले. भ्रष्टाचार चौकशी सुरू आहे. तोंड आहे ना प्रचार करायला. अरे औषधात पैसे, माणसं मरतायत, यांना दारात उभे करू नका, जिल्ह्यात नाही तालुक्यात उभे करू नका. आमच्या कोकणाने शिवसेनेला आधार. मी मी एकोणीसशे सहासष्टचा शिवसैनिक होतो, मुंबईत राहायचो, शिवसेना निघाली पंधरा वर्षाचा होतो. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आम्हाला कळत नव्हतं, काय नव्हतं, आम्ही आपलं गेलो. त्या दोन रुपये पण नव्हते, दुसरे उसने घेतले. आणि मला पंधरा वर्षाचा असल्यामुळे मला रसीद, मी मेंबर होऊ शकत नाही. म्हणून उंच सारख्या एका मित्राला बोललो, हे दोन रुपये घे, या क्लासमध्ये जा, नाव तुझं नारायण राणे आणि जी पावती देतील घे. असा मी सैनिक तेव्हा झाला. कोकणी कोकणातल्या सगळं माझ्या सहकाऱ्यांनी, मराठी मुलांनी शिवसेना आपलं कल्याण करू शकेल, रोज रोटीचा प्रश्न सोडवेल, नोकऱ्या आपल्याला मिळतील, मान सन्मान आपल्याला मिळेल अशी परिस्थिती निर्माण करेल. केली. मुंबईत आता मराठी माणूस राहिला ना तडीपार. कुठे? कल्याण, डोंबिवली, बदलापूर. उद्धव ठाकरे, अरे तू श्रीमंत झाला, एका बंगल्याचा दुसरा बंगला बांधला. आजही सैनिकांची अवस्था स्थिती काय आहे? ये या कोकणात अडीच वर्ष मुख्यमंत्री, काय दिलं रत्नागिरीत, काय दिलं सिंधुदुर्गात? एकतरी ब्रिज, एकतरी रस्ता, एकतरी हॉस्पिटल, एकतरी कॉलेज, एकतरी बालवाडी तुझ्या शिवसेनेवाल्यांनी सुरू केली काय एवढ्या वर्षात? नाही बांधव. हे आले ना शिवसेनेवाले, विचारा काय दिलं ते सांगा आणि मग मत मागा. आज मी सांगतो, मी सिंधुदुर्गात मी जेव्हा नव्वदला आमदार झालो, पहिली निवडणूक मला मुंबईतून पाठवलं, बाळासाहेब ठाकरे सांगितलं जा तुझी मागणी आहे, ते लोकांनी मागितले जा तिथे.
खरं म्हणजे माझं गाव सोडलं तर बाकी मला कोण ओळखत नव्हतं. मी म्हणलं, साहेब नको पाठवू मला, माझी मला कोण ओळखत, तुला जावं लागेल. लोकांनी मागितलं. मी बी एस टीचा चेअरमन होतो. आलो, दरडोई उत्पन्न किती होतो? पस्तीस हजार. आज किती आहे? दोन लाख चाळीस हजार. दोन लाख आपला आहे दोन लाख एक हजार रत्नागिरी. खरे हा मुख्य जिल्हा आहे, याचं जास्त हवं आहे. तेव्हा एवढ्या वर्षामध्ये यांचे खासदार, यांचे आमदार, यांची सत्ता, मराठी माणसाला प्रगती नाही. मी आज कालपासून फिरतोय रत्नागिरीमध्ये, काही भागात गेलो, रत्नागिरी शहरातही गेलो, काही हॉटेल पाहिली, काही व्यवसाय पाहिले. पाच वर्षापूर्वी होते ते आज नाहीत, बंद पडले. काही हॉटेल पाहिली पाच वर्षापूर्वी होती, चालत नाही म्हणून बंद पडली. काय अर्धवट इमारती. रत्नागिरी या महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं शहर, महत्त्वाचं शहर. बरेच मोठी मोठी माणसं रत्नागिरी जन्माला आली, नावारूपाला आली. किती प्रगती व्हायला पाहिजे. गोव्याला गोव्याचं दरडोई उत्पन्न साडेचार लाख, सिक्कीमचं दरडोई उत्पन्न चार लाख पाच हजार, तामिळनाडूमध्ये साडेतीन लाख. मग हे का करू शकत नाही? नाही कुवत. आज मोदींनी नऊ वर्षात देशाला आज पाचव्या क्रमांकावर, उद्या ते तिसऱ्या क्रमांकावर नेऊन ठेवलं आणि ठेवत आहेत. सुरक्षा देशाच्या, आपल्या देशाचे बॉर्डर जे आहे, चायना, पाकिस्तान असे सभोवतारी, कोणाची हिंमत आहे वाकड्या नजरेने पाहायची? परवाच आमचे पंतप्रधान म्हणाले, संरक्षण मंत्री म्हणाले, जर तुम्ही आमची आम्हाला आम्हाला कुठली कारवाई, दहशतवादी कारवाई आमच्या भारतात कराल तर आम्ही तिथे घुसून त्यांना मारल्याशिवाय राहणार नाही. असे पंतप्रधान पाहिजे हो. आज सर्व थराती, सर्व जाती धर्माचे लोक का म्हणतात आम्ही भारतात सुरक्षित आहोत, आम्ही भारतात सुखी आहोत, आमचे पंतप्रधान सक्षम आहेत, कर्तृत्ववान आहेत. हा अभिमान आम्हाला आहे. आणि हा रा रामलीला मैदान मोदी का तडीपार आम्ही करू, कधी कसं कसं करणार बाबा? मोदींनी गुन्हा केला नाही, तू औषधामध्ये पैसे खाल्ले, तुझी तडीपारची वेळ आली आता. हा पहा तुम्ही, केजरीवाल गेल्याचं ह्याला दुःख आहे. केजरीवाल का त्यांनी करप्शन केलं आणि ह्या औषधाने उद्या जर केजरीवाल बरोबर सोबतीला गेला, आश्चर्य वाटायचं काय कारण?
कारण आणि म्हणून बांधवांनो, मला तुम्हाला सांगावं असं वाटतं, चला परिवर्तन करूया. मोदी आपल्या देशाला प्रगतीकडे नेत आहेत, महासत्तेकडे नेत आहेत, विकसित भारत बनवत आहेत. त्यांना साथ करायला मोदींनी घोषणा केली आहे, अब की बार चारसो पार, चारसो पार. मग चारशे पारमध्ये तुमच्या हक्काचा, तुमच्यावर प्रेम असलेला, तुमच्यासाठी काय करून दाखवणारा खासदार असायला पाहिजे ना. खासदार असा. टाळ्या ना अशा वाजतायत, तिकडे वाजत नाही. आता वाजल्या, धन्यवाद. बाय. अरे रत्नागिरीचा आवाज आहे, खणखणीत असला पाहिजे. आणि म्हणून निलेश सांगत होता, मी अडीच वर्ष मंत्री, एकूण जवळपास पाच साडेपाच वर्ष खासदार म्हणून दिल्लीत काम केलं. नुसतं काम नाही केलं. गेल्या दोन वर्ष जे भारताचे वेगवेगळे विभाग आहेत, खाती आहेत, त्यामुळे शंभर टक्के खर्च करणारं एम एस एम ई हा एम एस एम ई गेल्या वर्षी नव्या ninety nine point ninety nine आणि या वर्षी आत्ता मार्च झाला ninety nine point ninety five. हे आज उद्योगधंदे अनेक प्रकारचे. सिंधुदुर्गात आता एका मुलीने एम बी ए झाल्या मुलीने एक फॅक्टरी चालू केली. तुमच्या इकडे पण अशा मुली मुलं असतील, उद्योगधंद्याकडे उद्योगधंद्याकडे वळायचं असेल, करायचं असेल, सुरुवात केली पाहिजे, येऊन भेटलं पाहिजे, प्रयत्न करायला पाहिजे. आम्ही काही नाही, जागा असली का आम्ही सर्व लोन, मशिनरी, सगळ्या गोष्टी सरकार, केंद्र सरकार देते. काय केलं त्या मुलीनी, एम बी ए झालेल्या, सांगवे गावामध्ये गवती चहापासून, गवती चहा आपण चहात टाकतो ना, सर्दी झाली काय, त्या गवती चहापासून ऑइल बनवणारी फॅक्टरी टाकली. ऑइल आपण ऐकली नसेल. गवती चहापासून मी आसामला गेलो होतो, दोनशे कारखाने कसले आहेत, परफ्यूम मारायचे, परफ्यूम दोनशे कारखाने महिलांच्या, महिलांचे. मग गवती चहापासून परफ्यूम बनतो, गवती चहा ऑइल. हे ऑइल कसं किम कसं किलो आहे हो? परदेशात औषधं बनवायला मागणी आहे, फार्मास्युटिकल कंपन्यांमध्ये औषधं बनवण्यासाठी सात हजार रुपये किलो, सात हजार रुपये. अशा अनेक गोष्टी सुरू झाल्यात. माहिती करा, तुम्ही ऑफिसमध्ये यायला पाहिजे.
शिकलेल्या मुलाने यावं, आम्हाला व्यवसाय करायचा आहे. एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. एक दिवशी मी दिल्लीच्या माझ्या कार्यालयात बसलो होतो. एक मुलगा आला, एक पिशवी त्याच्या हातात होती, त्यात दिसत होतं गवत काहीतरी आहे. मी म्हणलो, बाबा का आलास तू? तो साहेब मी सोलापूरचा आहे, मी बी एस सी आहे, तीन वर्ष नोकरी केला पण मला जमलं नाही, तेवढ्या पगाराने माझं कुटुंब चालत नाही. मी बी एस सी असल्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी अनेक गोष्टीचा अभ्यास केला. आमच्याकडे जंगलात गेलो, काही गवत मी घेऊन त्यास काय बनवता येईल पाहिलं, गुगलवर गेलो आणि मी पाहिलं की आपल्या इकडच्या एका आपल्या जंगलामध्ये अशा प्रकारचं गवत आहे आणि त्याच्यापासून ऑइल बनवता येईल. माझी इच्छा आहे, गवत दाखवलं त्यांनी, माझ्या टेबलावर ठेवलं, हे गवत आहे. ते नाव सांगितलं, मला काय लक्षात नाही दिलं. नेहमीची जशी ओळख असणारी झाडं नव्हती, गवत होतं. व त्याच्यापासून बनवायचं ऑइल. मला आपल्याला मला का कंपनी टाकायची आहे, मला कर्ज पाहिजे, कर्ज. आणि मी त्याला कर्ज मिळवून दिलं. सोलापूरला त्याने फॅक्टरी टाकली. आज मुलं काही स्वतःहून येत आहेत उद्योगामध्ये. आज हजारात असेल, उद्या लाखामध्ये, करोडोमध्ये प्रगती होऊ शकते. आज आपल्या इकडच्या मुलांनी मुलींनी नोकरीपेक्षा व्यवसायाकडे वळला वळा. आज आपला देश प्रगती जो करतोय त्या प्रगतीमध्ये कोणती राज्य पुढे आहेत? एक नंबरला तामिळनाडू आहे, उद्योगधंद्यामध्ये आघाडी. दोनला गुजरात आहे, तीनला राजस्थान, चार नंबरला महाराष्ट्र आहे. पण त्यामध्ये आपला कोकण असला पाहिजे. कोकणाला कोणी काय अग्रीमेंट केली नाही, फक्त नोकऱ्याच करा, व्यवसाय करा, सगळ्या प्रकारचे व्यवसाय करा, सगळ्या प्रकार. मी सिंधुदुर्गात एक टेक्निकल सेंटर सुरू केलं, पुढच्या वेळाला इकडे इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंगचं प्रशिक्षण देणारं सेंटर, दोनशे कोटी. आपल्या इकडे एवढे आता पाह, मी फिरत होतो, आंबेच आंबे दिसत आहेत. आंब्यापासून अनेक उत्पादनं काढता यायला काढता यायला पाहिजे आणि मार्केटिंग केलं पाहिजे, परदेशातही पाठवलं पाहिजे. पैसा मिळवायचा तर असा मिळवला. आणि त्याचं शिक्षण देण्यासाठी मी ते प्रशिक्षण वर्ग आता काम सुरू झालं आहे, वर्षभरात ते सुरू होईल. सिंधुदुर्गाचा शेवटचा तालुका दोडा मार्ग आहे आणि त्याच्या बाजूला विमानतळ गोव्याचा आलाय मोफा.
तिथे हजार एकरवर हॉस्पिटलमध्ये लागणाऱ्या मशिनरी, एक्सरे बिक्सरे, एम आर ए विमर सगळ्या त्या तिकडे बनाव्यात. असे पाचशे कारखाने आणण्याचे माझे प्रयत्न आहेत. पाचशे. आपल्या दोन्ही जिल्ह्यात बेकारी राहू नये, चांगलं सुखी समाधानी जीवन माझ्या नागरिकांना मिळावं, मी त्यांचा लोकप्रतिनिधी आहे, हे मी त्यांना देणं माझं कर्तव्य आहे समजून काम करणाऱ्यापैकी मी एक आहे. काम कर बांधवनं तुमच्या सर्वांच्या कृपेने आशीर्वादाने माझ्या जीवनात मला भरपूर पदं मिळाली, न मागता मिळाली. ते दहावं पद आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, अनेक वर्ष मंत्री, तीस पस्तीस वर्ष मी मंत्री महाराष्ट्रात आणि मग आता दिल्लीत. तुम्ही काम बघा, कुठेही थांबलो नाही. लोकांना लोकांची प्रगती व्हायला असेल तर कोणत्या मार्गाने होईल याचा अभ्यास करून आपण सुरू केलं.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच Ratnagiri Khabardar.